हॅलो म्हण. फोटो काढायचा माझा. हां, त्याचा फोटोशूट चालू आहे आणि त्याच्याबरोबर मी पण काढून घेतला जरासं. Good morning guys, welcome to our new vlog. हिंदवी पण उठली आणि बघा कशा बघती. क्यूट आहे ना? हां, चला आता आंघोळ वगैरे झाले, सगळं फ्रेश झाले. आज सकाळचं सुरुवातीपासून काय शूट केलं नाही मी. आता मस्तपैकी जेवण करायचं. प्रियांश पण जेवतोय आणि प्रियांश सध्या काय खातो पिल्या? लॉलीपॉप खाते. हां, चला आता थोडं जेवण करू आणि परत आज हिंदवीचा जरा फोटोशूट करायचे. वांग्याची भाजी, ज्वारीची भाकरी आणि प्रियांश. प्रियांश, तुला जेवायचं नाही का? जेवायचे? जेवतो तू? बोर जायचे होय. दमला नाही का तू काल फिरून फिरून? बोर जायचे आम्हाला. होय. बाळा नको बाबा चॉकलेट, बा खात नाही चॉकलेट दे. बाळा नको देऊ. चला तर मग आता जेवण झालंय आमचं आणि हिंदवीला घेऊन थोडंसं असं बसलो होतो. हिंदवीचा खेळण्याचा मूड आहे चांगला. आता जोपर्यंत मूड चांगला आहे तोपर्यंतच फोटोशूट केलेलं चांगलं असतं कधी पण लहान लेकरांचं. तर थोडंसं सेटअपला तयारी करू आता आपण. प्रियांशचा पण आपण फोटो काढू. प्रियांश, फोटो काढायचा होता तुझा? हां, प्रियांशचा पण फोटो काढायचा आहे, हिंदवीचा पण काढायचा आहे. हिंदवी, हां पिल्या बी आहे इकडे या. फोटो काढायचा म्हणा माझा. हॅलो म्हण. फोटो काढायचा माझा. हां, लॉलीपॉप खातोय म्हणा. म्हण म्हण. हॅलो गायज, इकडे इथे. Hello guys, welcome to our channel. हां, काय खाते प्रियांश? लॉलीपॉप. हां, लॉलीपॉप खाते प्रियांश. त्याचा फोटोशूट चालू आहे आणि त्याच्याबरोबर मी पण काढून घेतला जरासं. त्याच्यामुळे जरा थोडेसे कपडे वगैरे व्यवस्थित घातले होते फोटोशूटसाठी. भारत माता की जय. प्रियांशचा पण फोटोशूट करून घेतला आम्ही. हिंदवीचं फोटोशूट झालंय आणि हा फ्लॅग मी गाडीसाठी आणला होता. त्याचा आता स्क्रू कुठंतरी पडला आहे, आता मला शोधावं लागेल कुठं आहे काय नाही. आणि माझं प्लॅनिंग होतं आज त्याला इथं फोटोशूट झालं की गाडीला लावून टाकायचं, 2-3 दिवस मस्त एन्जॉय करायचं झेंड्यासोबत गाडीवर. चला मग आजचं सगळं झालेलं आहे आणि आपला आजचा ब्लॉगचा एंड करू आपण इथंच. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दररोज आठवण करून देतोय, तुमचे पण भरपूर प्रेम भेटते आणि सबस्क्रायबर दररोज वाढतात, व्ह्यूज वाढतात, चॅनलचा ग्रोथ होत आहे, त्याबद्दल धन्यवाद. आणि असंच प्रेम देत राहा. आणि चला भेटू लवकरच उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.